नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला त्या दिवशी कोंबडी वड्याची भाजणी दाखवली, आज मी तुम्हाला त्या भाजणीचे कोंबडी वडे दाखवते. हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि याच्यामध्ये हे कोमट पाण्याने मळून घ्यायचं, गोळा करून घेऊयात. हे पहा मित्रांनो, एवढं असं कडक मळून घ्यायचं हे पीठ. हे पहा मित्रांनो, आपलं मस्त असं हे पीठ भिजून झालेलं आहे. हे बघा, मगाशी किती कडक होतं, आता कसं मऊ झालेलं आहे. एक तास मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. मग त्याला थोडंसं तेल घ्यायचं आणि असे पळपट घेतलेला आहे मी खालती, सोडून घेऊयात. आता अशा प्रकारे आपण सर्व वडे हे हे पहा मित्रांनो, आपले मस्त असे कोंबडी वडे झालेले आहेत. चिकन सुका चिकन रस्सा केलेला आहे, चिकन सुक्का आहे. गटारीसाठी आपले हे मस्त असे टम फुगलेले कोंबडी वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.